साडी साडी नेसायला प्रत्येक महिलाला आवडते. साडीची फॅशन ही काही जुनी होत नाही, ते आजही टिकून आहे आणि वर्षानुवर्षाने टिकून राहील आणि आता पण चाललेली आहे साडीची फॅशन, कधी जुनी होणार पण नाही. कधी कोणत्याही फंक्शनमध्ये असो, वास्तुपूजनमध्ये, लग्नामध्ये, नाईट फंक्शनमध्ये, रिसेप्शनमध्ये, हर एक प्रोग्राममध्ये साडी नेसायला बहुतांश महिलांना आवडतात आणि साडी ही अनमॅरिड महिला घालतात आणि मॅरिड महिला पण घालतात. तर बहुतांश महिला ही साडीच नेसतातच. पस्तीस ते पासष्ट वर्षाच्या वयोगटातल्या महिलांनी अशा प्रकार साडी कशी नेसावी, साडी करायचं कसं करायचं सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. नमस्कार मंडळी, तर तुम्ही कसे आहेत? I hope तुम्ही सर्व ग्रेट असाल. तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी सुंदर असा व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझ्या चॅनल नवीन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जे चॅनलच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी मिळत जाईल. जास्त बडबड न करता चला सुरू करूया video. Let's get started. Tip number one. Tip number one मध्ये आपण बघणार आहोत पेटीकोट. आता कसं आहे की आपण ज्या साडी घालायची राहिली तर आपल्याला पहिलं बेस राहते की साडी कशावर घालायची, तर आपण पेटीकोटवरच घालतो. पेटीकोट कशा प्रकारे आपण यूज करायचा? वेगवेगळ्या प्रकारचे पेटीकोट असतात, cotton, body shaper, synthetic synthetic वगैरे असे पेटीकोट असतात मार्केटमध्ये. तर मी तुम्हाला सजेस्ट करते की तुम सजेस्ट करते की तुम्ही तुम्हाला यंग दिसायचं असेल, खूप म्हणजे चांगलं दिसायचं असेल, रिच लुक दिसायचं असेल तर तुम्ही कॉटनचा पेटीकोट अवॉइड करू शकता, कारण की कॉटनचा पेटीकोट हा घेर राहते आणि तुम्हाला स्टायलिश आणि आकर्षित दिसायचं असेल तर तुम्ही बॉडी शेपरचा पेटीकोट यूज करू शकता. कारण की बॉडी शेपरचा कसं राहते, बेनिफिट असं असते की आपले जे आपल्या बॉडी स्ट्रक्चरला असं पूर्ण शेप देतात, त्याच्यामुळे त्यालाच नाव पडते बॉडी शेपर. बॉडी शेपर तुम्ही यूज करू शकता. बॉडी शेपर हा खूप स्ट्रेचेबल असते आणि आपण कुठे पण इझिली बसू शकतो खूप. आणि कॉटनचा पेटीकोट हा घेर राहते आणि त्याला खूप झंझट राहते, लॉंग पण राहतात आणि त्याला शॉर्ट वगैरे करावं लागतात आणि शॉर्ट नाही केलं तर आहे तेवढे त्याला दुमती मारावं लागतात. तर ते असे खूप सारे झंझट राहतात. तुम्ही ते कॉटनचा पेटीकोट अवॉइड करू शकता आणि बॉडी शेपर यूज करू शकता. मी हायली रिकमेंड करते की तुम्ही एक वेळा तरी बॉडी शेपर यूज कराल तर कॉटन, सिंथेटिक ह्या पेटीकोट तुम्ही युजच नाही करणार. एक वेळा तुम्ही कम्फर्ट कम्फर्टेबल झोन मध्ये गेले तर मग तुम्ही ह्या प्रकारचे पेटीकोट यूज करू नाही शकणार. तर बॉडी शेपर मध्ये खूप सारे कलर राहतात. तुम्ही म्हणजे डार्क कलरच्या साडीवर तुम्ही डार्क कलरचं बॉडी शेपर घेऊ शकता आणि फेंट कलरच्या साडीवर फेंट कलरचे बॉडी शेपर यूज करता. आणि बॉडी शेपर तुम्ही नेटच्या साडीवर पण घालू शकता, कारण की ते ट्रान्सपरंट राहते तर बॉडी शेपर तेवढं दिसत नाही, तर तुम्ही त्याच कलरचा बॉडी शेपर यूज करू शकता आणि छान दिसते ना. हायली रिकमेंड करते मी तुम्हाला बॉडी बॉडी शेपर तुम्ही खरंच यूज करा, एकदा दिसान, छान दिसान, स्टायलिश दिसान, आकर्षित दिसान. नेक्स्ट टिप आहे सेकंड टिप. सेकंड टिप मध्ये मी तुम्हाला सांगते की ब्लाऊज. आता साडी कशा प्रकारे घाला हा व्हिडिओ याच्यावर आहे, पण साडीला कनेक्ट करते ब्लाऊज. आता तुम्हाला मी साडीत आपण घालूच, ठीक आहे, पण साडीचा रोल करते ब्लाऊज.
तर ब्लाऊज तुम्ही परफेक्ट शिवा, कारण की तुम्हाला जे तुमच्या डिझाईननुसार तुम्हाला जे शिवायचे तुम्ही ते शिवू शकता, सोयीस्करनुसार तुम्ही शिवू शकता. फुल स्लीव, स्लीवलेस सर्व अशा पॅटर्नच्या. आता मी ब्लाऊजच्या ह्याच्यावर रिले रिलेटेडमध्ये बोलली तर हा व्हिडिओ खूप लॉंग होऊन जाईल, तर मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगते की तुम्ही परफेक्टली शिवू शकता आणि छान शिवा. आणि शंभर पासून स्टार्टिंग आहे, दहा हजार पर्यंत साडी राहते. त्या साडीनुसार तुम्ही ब्लाऊजच परफेक्ट नाही शिवलं तर तुमची किती महागाची साडी असो तर तुमचं ब्लाऊजच छान नाही राहील तर तुमची साडी पण उठून नाही दिसणार आणि तुम्ही पण उठून नाही दिसणार. तर खरंच मी तुम्हाला सांगते ब्लाऊज हा परफेक्ट शिवा आणि छान शिवा, जेणेकरून तुमच्या साडीला चार चांद लागेल ते ब्लाऊजनेच. तर तुम्ही मेन ब्लाऊजच मेन रोल करते साडीचं, तुम्ही ब्लाऊज नक्कीच छान शिवलं पाहिजे. टिप नंबर तीन, टिप नंबर तीन मध्ये आपण बघणार आहोत की सँडल घालून साडी नेसा. आता बहुतांश महिला का करतात की साडी आधी घालतात मग सँडल घालतात. तर ते काय होतात की आपण साडी घातली आणि त्याच्यानंतर साडी सँडल वगैरे फुटवेअर, म्हणजे आता तुमची हिल खूप जास्त असेल तर तुम्ही आणखी उंच साडी उंच दिसेल आणि छोटीशी मीडियम हिल असेल तरी पण आणखी उंच. मी तुम्हाला एकच सजेस्ट करते की तुम्ही सँडल घालूनच, चप्पल घालूनच साडी नेसली पाहिजे. आता तुम्ही फ्लॅटवाली घालत असाल तर तेवढं काही हे नाही, तुम्ही ते घालू शकता, आधी घालू शकता साडी. पण तुम्ही हिल्स घालत असेल साडीवर तर तुम्ही हे टिप्स तुम्ही लक्षात घेऊनच साडी नेसली पाहिजे. तर तुम्ही सँडल घालूनच साडी नेसली पाहिजे कधी पण. आता सँडल घालून साडी का बरं नेसायची, आता मी तुम्हाला त्याचे बेनिफिट सांगते की सँडल घालून साडी घातली तर आपल्याला अंदाज माहीत होऊन जाते की आपल्या जमिनीवर आणि साडीच्या रुंदीवर किती आपल्याला डिफरन्स ठेवायचा राहते, तर त्याच्यानुसार आपण साडी घालायची असते. तर सँडल घातली आणि साडी घातली तर खूप परफेक्टली दिसेल, छान दिसेल आणि साडी खूप वर येणार नाही. आणि ते which sandal घाल साडी घातल्याने सँडल घातल्या त्याच्यानंतर जर साडी ही खूप वरती येईल आणि तुमचे पाय दिसून जाईल तर ते छान दिसत नाही आणि ते लुक आणखी वेगळं दिसेल. तुम्हाला यंग दिसायचे असेल तर हा पॉइंट तुम्ही लक्षात घेऊनच साडी नेसली पाहिजे. टिप नंबर चार, टिप नंबर चार मध्ये आपण बघणार आहोत की योग्य ठिकाणी साडी खोचा. आता आपण साडी घालायला सुरुवात केली, आता साडी कुठून सुरुवात करायची आहे, इथून उजव्यापासून साडी स्टार्टिंग करते, ठीक आहे. पेटीकोट घातला, पेटीकोट शोर घातला, त्याच्यानंतर ब्लाऊज घातला, पण ब्लाऊज वेअर करा आधी तुम्ही आणि त्याच्यानंतर तुम्ही सँडल घाला. आता तुम्ही फेट फुटवेअर घाला तुम्ही आधी, फुटवेअर घातल्यानंतर मग आपल्याला साडी घालायची आहे. तर साडी ही उजव्यापासून आपण स्टार्ट करते, खोचत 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 मग इकडून येते, ठीक आहे. मग इकडून आल्यावर काय करायचं, साडीचा आपण निर्या करतो, ठीक आहे. इकडे समोर निऱ्या करते, निऱ्या करायला जाते. निऱ्या करायच्या आधी मी तुम्हाला सांगते की आपण ठीक आहे, निऱ्या करायचा जो साडीचा स्पेस आहे तो तुम्ही आधी काढून घ्या, नंतर तुम्ही इकडून असा करून पदर काढा. तर आपल्याला पहिले आधी पदर काढायचा कसा काढायचा ते ठीक आहे, पहिले पदर काढून ठेवून द्यायचा. नंतर ते पदर झाल्यानंतर पहिले साडी खोचली पाहिजे. ठीक आहे, साडी कशी खोचायची तुम्हाला सांगते की साडी ही व्यवस्थित खोचा, जेणेकरून तुम्ही निऱ्या करत राहिला तर निऱ्या हा जास्त वर खोचल्या नाही गेला पाहिजे, जेणेकरून तुमचे पाय दिसले नाही पाहिजे, पाय अजिबात दिसले नाही पाहिजे. हा पॉइंट तुम्ही लक्षात घ्या. आणि खूप वरत पण नाही आला पाहिजे. आता तुम्हाला सांगते की तुम्ही तुमचं पोट जास्त निघालं असेल, आता तुमचं पोट जास्त निघालं असेल तर काय करायचं, तर कसं खोसायचं. तर तुमचं पोट जास्त निघालं असेल तर तुमचा जो चिन्याचा भाग आहे तर हे नाभीची लाईन राहते ना, तिथं खोसली पाहिजे चिन्या, आता तुमचं पोट हे अंदर चाललं जाईल. आता निऱ्या करायचा प्रश्न राहिला तर तुम्ही फॅट असाल म्हणजे पोट जास्त निघालं असेल ते निऱ्याच्या प्लेट हा थोड्या मोठ्या घ्या, कारण की बोट एवढ्या घ्या म्हणजे अशा अशा खोचत, म्हणजे तुमच्या रुंदीने मोठ्या घेतल्या निऱ्याच्या प्लेट्स तर तुमचे पाच सहा वगैरे इन प्लेट्स तर ते तुम्ही ते खोसून घ्या. तर नाभीच्या लाईन मध्ये असं खोसल्या पाहिजे जेणेकरून आपण अंदर खोसू तर तुमचं पोट आणि निऱ्याच्या प्लेट्स हे जास्त नसेल तर तुमचं पोट आणखी जास्त दिसणार नाही, थोडंसं स्लिम दिसेल. तर हा पॉइंट तुम्ही लक्षात घ्या. नंतर राहिलं की तुम्ही सपाट असेल, तुमचं पोट बारीक असेल, सपाट असेल तर तुम्ही काय करायचं, एक गोष्ट लक्षात घ्यायची की तुम्ही छोट्या छोट्या प्लेट्सच्या निऱ्या घ्या आणि छोट्या छोट्या प्लेट्सच्या निऱ्या घ्या आणि ते जास्त येईल, दहा दहा बारा आठ नऊ अशा प्लेट्स येईल निऱ्या. तर काय करायचं, तुम्ही पोट सपाट असेल तर नाभीच्या थोडंसं खाली एका बोट एखादी इंच तरी खाली खोसल्या पाहिजे, जेणेकरून तुमची नाभी दिसली पाहिजे थोडीशी तरी, एखादी जास्त नाही थोडीशी तरी. तर ते खोसान तर तुमचं पोट हा छान दिसेल आणि स्टेबल स्ट्रेचेबल स्टायलिश दिसेल. तर हा पॉइंट तुम्ही लक्षात आहे, म्हणजे पोट जास्त असेल, तुमचं पोट जास्त असेल आणि सपाट असेल, हा दोन पॉइंट तुम्ही लक्षात घेऊन साडी खोचा. आणि छा हे पॉइंट्स तुम्ही लक्षात घेऊन साडी खोसले तर तुम्ही स्टायलिश दिसाल, यंग दिसाल आणि आकर्षक पण दिसाल. टिप नंबर पाच, टिप नंबर पाच मध्ये आपण बघणार आहोत की आधी पल्लू काढा. आता तुम्हाला आधी सांगितले की आधा आधी पल्लू काढायचा, त्याच्यानंतरच निऱ्या करायचा. तर पल्लू हा तुमच्या सोयीस्करनुसार काढा. आता तुम्हाला इथे पदर पदरवर प्लेट्स करायच्या छोट्या छोट्या, तर तुम्ही लॉंग वाला पदर काढू शकता आणि नाहीतर मग शॉर्ट करायचा असेल तर तुम्ही छोटाच काढा, कारण जेणेकरून आपण इथे सिंगल वाला पदर घेतला तर हे खाली घोळता नाही आला पाहिजे आणि जमीनवर घासला गेला नाही पाहिजे. हा पॉइंट तुम्ही लक्षात घेऊनच पदर काढला पाहिजे. आता राहिले की पदर, आता पदर कसा काढायचा, पदर हा इकडून असा आला, ठीक आहे, आपण निऱ्या केल्या, प्लेट्स केला, तर तुम्ही पोट सपाट असेल, जाड असेल त्यांच्यानुसार प्लेट्स केल्या, पदर केला, चिन्या केल्या.
तर पदर इकडून आला तर तुम्ही काय करायचं, तुम्हाला यंग दिसायचं असेल आणि स्टायलिश दिसायचं असेल तर तुम्ही जे बॉर्डर राहते, लेसवाली साडी असेल तर लेस एवढी प्लेट्स घ्या, नाहीतर मग थोडी मोठी बॉर्डर असेल तर त्या पद बॉर्डरला थोडी दुमती मारा, कारण की बोटा इतकं पदर प्लेट्स घेतला तर तुमचा पदर हा स्टायलिश दिसेल आणि छान दिसेल. एवढा पदर करा, एवढा एवढा छोटासा पदर एवढा प्लेट्स करा, जेणेकरून तुम्ही असे छोट्या छोट्या प्लेट्स केल्या आहे ना तर तुम तुम्ही खरंच रिच लुक दिसेल आणि स्टायलिश दिसेल आणि आकर्षित पण दिसाल. तर हा पॉईंट आणि मोठ्या पद प्लेट्सचा पदर करा नको, अजिबात करा नको, जेणेकरून तुम्ही आजीबाई आणि प्लेट्स करताना तुम्ही अजिबात घाई करा नको, कारण की प्लेट्स पूर्ण साडीचा लुक करते निऱ्या आणि प्लेट्सवर आकर्षित व्यवस्थित नाही घातली तर साडी ही चांगली दिसणारच नाही, कारण की साडी ही व्यवस्थित आपण घाईघाईमध्ये ना खूप बहुतांश महिला काय करतात की घाईघाईमध्ये साडी घालतात आणि ते वेगळं दिसत, ते चांगली खूप चांगली पण कलर कॉम्बिनेशन वगैरे छान असेल साडीचं आणि आपण साडीच व्यवस्थित नाही घातली तर खरंच तुमची साडी उठून दिसणार नाही. तर तुम्हाला प्लेट्स हा बारीक बारीक करूनच साडी घातली पाहिजे आणि निऱ्या पण व्यवस्थित केली. तर तुम्हाला सिंगल हँड नाही करता येत असेल, तुमच्या हाताने नाही करत तर तुम्ही दुसऱ्याची पण घेऊ शकता आणि दुसऱ्याची मदत घेऊनच तुम्ही पदर करा, जेणेकरून तुमची साडी नीटनेटकी दिसेल आणि छान दिसेल, आकर्षित दिसेल आणि यंग पण दिसणार. तर सहा टिप नंबर सहा मध्ये आपण बघणार आहोत की सुरक्षिततेसाठी सुरक्षा पिन. आता सुरक्षेसाठी सुरक्षा पिन कसे? आता आपण साडी बहुतांश महिला का करतात की पिन यूज नाही करत आणि साडी घालतात आणि त्यांना असं वाटतं की ते खूप शो ऑफ करतात. आता त्यांच्या धाडसाचे मी कौतुकच करते की ते सा-, saree pin safety pin use न करता साडी घालतात, तर ते त्यांचं कौतुक करण्याचंच काम आहे. पिनाशिवाय साडी नेसल्याने त्यांना, त्यांना कोणताही पुरस्कार मिळणार नाही आणि तुम्ही असं अजिबात करा नको. तुम्हाला सेफ्टी पिन यूज करूनच साडी नेसली पाहिजे. सेफ्टी पिन तुम्हाला जितकी यूज करायची आहे तितकी यूज करा, जेणेकरून तुमची साडी ही सुटणार नाही. आता साडीचे सेफ्टी पिन्स कुठे कुठे यूज करायचे, आता मी तुम्हाला main main top main main pin कुठे यूज करायचे मी तुम्हाला सांगते की साडी इथे साडी सेफ्टी पिन कुठे यूज करायची, इथे यूज करा, एक इथे येते, दोन, एक निऱ्याच्या करायच्या आधी येते, नाहीतर मग निऱ्या केल्यानंतर येतात, तर ते चार सेफ्टी पिन यूज करू शकता. आता तुम्हाला पाच करायचे, सहा करायचे, तुमच्या सोयीस्करनुसार तुम्हाला जिथे यूज करायचे तिथे तुम्ही यूज करू शकता. आता सेफ्टी पिनचे मी तुम्हाला सांगते की सेफ्टी पिन कोणती यूज करायची. आता ते अशी आडीमोडीवाली राहतात ना, ते सेफ्टी पिन अजिबात यूज करू नका. ते अवॉइडच करा, ती म्हणजे घ्याच नको, अजिबातच नाही. तुम्हाला सेफ्टी पिन यूज करायची असेल तर ते बॉलवाली पिन येते सेफ्टी पिन, ते यूज करा. कारण की बॉल पिनच्या सेफ्टी पिनचे बेनिफिट सांगते तुम्हाला की त्या सेफ्टी पिननी काय होतात की आपली साडी फाटत नाही आणि ब्लाऊज पण फाटत नाही. का बरं? ते ते जे आडीमुडीवाली पिन राहतात त्याच्यामध्ये आपण साडी वगैरे खोस पिन अप केली, साडी केली, तर त्याच्यामध्ये जे राहते ना मोडीवाली, तर ते साडी खो चालली जाईल अंदर, नाहीतर ब्लाऊजचा कापड चालला जाईल अंदर, तर ते तसं होऊन जातात. आणि त्याच्यामुळे आपण घाईघाईमध्ये ते काढ निघत नाही निघत नाही, मग नंतर आपण घाईघाईने काढून घेतो, तर त्याच्यामुळे ते आणखी ते कापड चालला जाते त्याच्यामध्ये आणि कापड ही फाटण्याची भीती असते. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते ते पिन अवॉइड करू शकता आणि ते बॉल पिन तुम्ही यूज करा, जेणेकरून तुमची साडी ही फाटणार नाही आणि ब्लाऊज पण फाटणार नाही आणि ब्लाऊज पण व्यवस्थित राहील. मला ते पिन नसले, आता कसं राहते की आपल्याला कुठे घाईघाईमध्ये जायचं राहिलं कार्यक्रममध्ये याच्यामध्ये आणि वेळेवरच ठरलं की आपल्याला इथे जायचं आहे, तर आपल्याला साडी घालायचा विचार राहिला तेव्हा तर काय होते की सेफ्टी पिन्स दिसत नाही आपल्याला, बॉल पिन आपल्याला जे मी तुम्हाला सांगितलं बॉल पिन आपल्याला दिसत नाही. आणि कधी कधी होते की आपल्याला अशा वेळेवर अशा वस्तू दिसत नाही की घाईघाईमध्ये की मग काय करावं काय करावं असा विचार होतो. तर तुम्हाला हे सेफ्टी पिन नसेल तर साधी सेफ्टी पिन असेल तर ते वाली त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगते थर्माकोल वगैरे, नाहीतर मग ही वाली बिंदी, ही वाली बिंदी काय करायची पिनअप मध्ये टाकायची. पिनअप मध्ये टाकल्यावर काय करतात की ते चांगले आणि मोठी, छोटी नाही मोठी घ्या, जेणेकरून आता ही छोटीच आहे माझ्याकडे, तुमच्याकडे मोठी असेल तर मोठी पण लावू शकता. मोठीवाली पिन बिंदी लावा, त्याच्यामध्ये टाका पिनामध्ये आणि नंतरच तुम्ही साडी घाला. आणि हा तुम्ही हॅक तुम्ही यूज करा, हा हॅक युजफुल आहे, मी खूप वेळा यूज केला आहे आणि साडी अजिबात फाटत नाही युजफुल ना. तुमच्याकडे बॉल पिन नसेल तेव्हाच, नाही तर मग बॉल पिनच यूज करू शकता. सर्वात लास्ट टिप आणि ते इम्पॉर्टंट टिप्स आहे आणि भरपूर महत्त्वाची टिप्स आहे. तर लास्टवाली टिप आहे मेकअप अँड हेअरस्टाईल. आता तुम्हाला मी सांगते की तुम्ही मेकअप कसा करायचा. मेकअप हा जास्त ओव्हर नाही, मीडियममध्ये ठेवू शकता. आणि तुम्हाला सांगते की तुम्ही डे फंक्शनमध्ये जात असेल आणि डे फंक्शनमध्ये थोडं नाही मीडियमवाला मेकअप करू शकता. आणि नाईट फंक्शनमध्ये जात म्हणजे तुम्हाला एक्झाम्पल सांगते की रिसेप्शन अशा वेगवेगळ्या प्रोग्राममध्ये जात असेल तुम्ही लाईटवाला मेकअप करू शकता, म्हणजे जेणेकरून म्यूटवाला. तर ह्या मेकअप तुम्ही यूज करा. आता हे एवढी टिप्स लक्षात घेऊनच तुम्ही साडी नेसान, मेकअप करान, ब्लाऊज घालान आणि या टिप्स फॉलो करून तुम्ही साडी घालान तर नक्कीच तुम्ही यंग दिसाल आणि स्टायलिश दिसाल, आकर्षित दिसाल, सुंदर दिसाल, स्मार्ट दिसाल. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ हेल्पफुल वाटेल. आणि मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि माझा व्हिडिओ थोडासा तरी आवडत असेल तुम्हाला तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका माझा चॅनल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच, तोपर्यंत धन्यवाद.